शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात पावसाने अनेक ठिकाणी उघडीप दिली आहे. शेतीची कामे करण्यासाठी हा योग्य वेळ आहे का? ही उघडीप किती काळ टिकणार आणि कोणत्या भागांना आजही पावसाची शक्यता आहे? या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे घेऊन मी आले आहे. आज बारा जुलै, सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी सध्याची हवामान प्रणाली समजून घेऊया. राज्याला पावसाला कारणीभूत ठरणारी कमी दाबाची प्रणाली आता हळूहळू कमकुवत होत आहे. मात्र मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा आणि त्याच्याशी संबंधित चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे. यामुळेच सध्या पावसाचा जोर हा मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि उत्तर भारताकडे सरकलेला दिसतोय. आपल्या राज्यात मात्र सध्या कोणतीही मोठी आणि प्रभावी हवामान प्रणाली सक्रिय नसल्याने पावसाने अनेक ठिकाणी विश्रांती घेतली आहे. सकाळच्या सॅटेलाईट इमेजीनुसार सह्याद्रीचा घाटमाथा आणि कोकण किनारपट्टीच्या आसपास काही प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच वाशिम, बुलढाणा, अकोला, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्येही अंशतः ढगाळ स्थिती आहे. मात्र ढगांची गर्दी असली तरी त्यापासून सध्या विशेष पाऊस बरसताना दिसत नाहीये. राज्याच्या इतर बहुतांश ठिकाणी हवामान पूर्णपणे कोरडे आहे. आता पाहूयात येत्या चोवीस तासात कोणत्या भागात पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका तर तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. याचबरोबर कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरही हलक्या ते हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता कायम राहील. आता सर्वात महत्त्वाचा भाग, जिथे पावसाने उघडीप दिली आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर यांचे मधले आणि पूर्वेकडील भाग, संपूर्ण मराठवाडा आणि उर्वरित विदर्भात हवामान कोरडे राहील. जर स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तरच तुरळक ठिकाणी पावसाची हलकी सर किंवा मेघगर्जना होऊ शकते. मात्र ही शक्यता अत्यंत कमी आहे. त्यामुळे राज्याच्या बहुतांश भागांमध्ये कडक ऊन अनुभवायला मिळेल आणि हवामान मुख्यत्वे कोरडेच राहील. थोडक्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि कोकण वगळता राज्यात पावसाचा जोर कमीच राहणार आहे. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेला व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.